नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम. आज देशातील पाचव्या चरणातील प्रचाराचा, जाहीर प्रचाराचा प्रचाराची सांगता झाली. भारत देशामध्ये भारतीय निवडणूक आयोगात दोन हजार चोवीसची निवडणूक गाजत वाजत सुरू असून पाचव्या टप्प्याचे मतदान हे वीस तारखेला आहे आणि शांततेत पाचव्या टप्प्याचं जाहीर प्रचार क्षमता आज संपलेली आहे. देशभर आता वीस तारखेच्या तयारीला सर्व कार्यकर्ते लागलेले आहेत. प्रशासनाने याबद्दल जय्यत तयारी केलेली आहे. प्रशासनाने ज्या पद्धतीनं सर्व यंत्रणा हाताळली प्रचाराच्या संदर्भात म्हणा, निवडणूक, त्याबद्दल प्रशासनाला धन्यवाद. आणि पाचव्या चरणात वीस तारखेच्या मतदानामध्ये जनतेने मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आणि ही लोकशाहीचा उत्सव आनंदात पार पडावा अशी अपेक्षा आहे. महाराष्ट्रामध्ये देखील आजच्या पाचव्या चरणातील मतदानाचा जाहीर प्रचार प्रचार सांगता झाली आणि महाराष्ट्रातील सुमारे तेरा जागांवर वीस तारखेला ही निवडणूक होणार आहे आणि हा महाराष्ट्रातील शेवटचा टप्पा. विविध प्रकारचे विविध मान्यवर मंडळी या दरम्यान प्रचारासाठी आली. आता बघूया लोकांचा कल कुठे झुकतो. चार जूनला निकाल आहे, त्यानंतर हे स्पष्ट होणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.